जालन्याच्या घनसावंगी विधानसभेचे आमदार राजेश टोपे यांनी घेतली ब्राह्मण समाजाचे उपोषणकर्ते दीपक रणवरे यांची भेट. दीपक रणवरे यांचं मागील 4 दिवसांपासून सुरू आहे आमरण उपोषण. ब्राह्मण समाजासाठी भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याच्या मागणीसाठी दीपक रणवरे बसलेत आमरण उपोषणाला. जालन्याच्या घनसावंगी विधानसभेचे आमदार राजेश टोपे यांनी आज ब्राह्मण समाजाचे उपोषणकर्ते दीपक रणवरे यांची भेट घेतली आहे. दीपक रणवरे यांचं मागील 4 दिवसांपासून ब्राह्मण समाजासाठी भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित करावे या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू आहे. रणवरे यांच्या उपोषणाचा आजचा 5वा दिवस असून अद्याप त्यांच्या उपोषणाची शासन प्रशासनाने दखल घेतली नाहीये. दरम्यान आज दिनांक 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान उपोषणाच्या 5व्या दिवशी आमदार राजेश टोपे यांनी उपोषणकर्ते दीपक रणवरे यांची भेट घेत त्यांची विचारपूस केली आहे. शासनाने ब्राह्मण समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित करावे अशी मागणी देखील यावेळी आमदार राजेश टोपे यांनी केली आहे. यावेळी शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे युवक जिल्हा अध्यक्ष राजेंद्र जाधव, माजी नगरसेवक राजेंद्र भोसले, अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश मुळे, किशोर मुळे, श्रीकांत जोशी यांसह आदींची उपस्थिती होती.
तर एक डेडिकेटेड कार्यकर्ता आहे हा रणवरे. मला वाटतं की त्यांच्या भावनेची आणि समाजाच्या भावनेची सुद्धा कदर व्हायला पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा या निमित्ताने निश्चित प्रकारे असेल. आणि मी स्वतः या बाबतीत निश्चित प्रकारे सीएम आणि दोन्ही डीसीएमला स्वतः पण बोलेल, मेसेज पण करेल आणि माझ्या स्वतःचे व्यवस्थित पत्र देऊन प्रत्यक्ष भेटेल, हा विश्वास मी या निमित्ताने देऊ इच्छितो.
सरकारकडून जाणून महामंडळ डावलण्यात येते का साहेब?
डावलण्याचा आता सरकारला कदाचित बाकीच्या राजकारणातून वेळ मिळत नाही म्हणून या समाजाच्या कुठल्याही मागणीकडं लक्ष दिलं जात नाही असं माझं मत आहे.